नमस्कार मंडळी, तुम्हा सर्वांना संक्रांतीच्या खूप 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 शुभेच्छा. संक्रांत म्हटलं की तिळगुळाचे लाडू, तिळगुळाच्या वड्या या आल्याच. त्याच्याशिवाय संक्रांत ही अपूर्णच आहे. म्हणून आज मी एक रेसिपी घेऊन आले तुमच्या सगळ्यांसाठी, जी प्रोटीनयुक्तही आहे, खूप हेल्दी आहे आणि सोबत टेस्टी सुद्धा आहे. तिळगुळाचीच आहे, पण त्याच्यामध्ये मी बेकर असल्यामुळे स्वतःचा एक टच देण्याचा प्रयत्न केला. तुम्हाला जर ती रेसिपी आवडली तर तुम्ही नक्की ट्राय करा घरी आणि तुम्हाला आवडणारच आहे. जर तुम्ही प्रॉपरली फॉलो केली, प्रॉपरली बघितली तर तुम्हाला ती नक्की आवडेल. आणि आवडल्यास लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. चला रेसिपी बघूया.
त्यासाठी मी इथे घेतले आहेत पांढरे तीळ 100 ग्राम. त्यांना चांगलं आपल्याला रोस्ट करून घ्यायचं आहे, भाजून घ्यायचं आहे, जोपर्यंत ते तडतडत नाही तोपर्यंत. मग मी इथे घेतले आहे 100 ग्राम शेंगदाणे. शेंगदाण्यांना सुद्धा छान भाजून घ्यायचं, थोडेसे काळे होतात तोपर्यंत. मग इथे घेतले आहे चिया सीड्स, कारण आपण हे प्रोटीनयुक्त बनवतोय म्हणून. हे मी घेतले आहेत 50 ग्राम. 50 ग्राम इनफ आहेत. मग या सगळ्याला आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं आहे, त्याची पावडर बनवायची आहे. जास्त पावडर बनवू नका, थोडंसं दरदरं राहू द्या. मग ह्याच्यामध्ये टाकले आहेत मी 2 टेबलस्पून कोको पावडर, त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मग ह्याच्यामध्ये ॲड केला आहे मी इथे मध. तुम्हाला जितकं हवं तितकं तुम्ही टाकू शकता, काही प्रॉब्लेम नाही आहे. त्याला छान एकदा एकजीव करून घेऊयात. आणि इकडे मी घेतलं आहे गूळ, तर हा चिक्कीचा गूळ आहे, मी घेतला आहे 250 ग्राम. इकडे एक आता मी चूक केली आहे, मी इथे 2 चमचे तूप टाकलेलं आहे. तर तुम्ही अजिबात ही चूक करू नका, ह्याच्यामुळे माझी वडी थोडीशी नरम झालेली आहे, जी व्हायला नको होती. तुम्ही इथे अर्धा चमचा किंवा 1 चमचा तूप टाकलं तरी पुरेसं आहे. मग इथे मी घातलं आहे 2 चमचे पाणी आणि ह्याला छान वितळून घ्यायचं आहे गुळाला. तुम्ही इथे कन्सिस्टन्सी बघू शकता, इथे प्रॉपर पातळ झालेला आहे गूळ. आणि इथे मी ताटाला तूप लावून घेत आहे, कारण आपल्याला मिश्रण ताटामध्येच काढायचं आहे म्हणून प्रॉपरली तूप लावून घ्या. आणि इथे गुळामध्ये जी आपली पावडर आहे त्याला आपण ॲड करूया आणि छान एक मिश्रण त्याचं रेडी करून घेऊया. तुम्ही इथे बघू शकता, ह्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्या ताटामध्ये आपल्याला ट्रान्सफर करायचं आहे. ट्रान्सफर करून झाल्यावरती एका वाटीला बॅक साईडनी तूप लावून घ्यायचं आहे आणि त्या मिश्रणाला इव्हनली पसरवा त्या ताटाला प्रॉपरली. हाताने करायला जाऊ नका, नाही तर हाताला चटके बसेल, कारण मलाही लागलाय. थोडंसं मिश्रण जेव्हा गरम असेल, थोडंसं नरम असेल तेव्हाच त्याच्या वड्या पाडून घ्या, त्याच्यानंतर पडणार नाहीत. इथे तुम्ही बघू शकता आपल्या वड्या सुंदर झालेल्या आहेत, छान रंग आलेला आहे त्याला. इकडे मी वडी तुम्हाला काढून दाखवलेली आहे. आता ह्याच्यामध्ये थोडंसं अजून चॉकलेटी लुक किंवा टेस्ट देण्यासाठी इथे मी डार्क चॉकलेटमध्ये यांना थोडंसं कोट केलेलं आहे हाफ ह्याला आणि फ्रीजमध्ये सेट करा 10 मिनिटासाठी. वरून गार्निशिंगसाठी तुम्ही तिळही टाकू शकता. इथे आपल्या वड्या बनवून रेडी आहेत. नक्की कमेंटमध्ये सांगा कशी वाटली रेसिपी. तोपर्यंत तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला.